सर्वांगुणाचा आरंभ आरंभ तो निर्गुणाचा. नमो शारदा मूळ चत्वार माझा, नमो पंथ आनंद या राघवाचा. दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजः, पुरतो मारुतिर्यस्य तं वन्दे रघुनन्दनं. सदा सर्वदा योगपूजा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. हे शूर नमो गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. शुकासारिखे पूर्ण वैराग्य त्याचे, वशिष्ठापरी ज्ञान योगेश्वराचे. कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. सीताकांत स्मरण जय जय राम. सद्गुरु समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. महारुद्र हनुमान की जय. श्रेष्ठ गंगाधर स्वामी महाराज की जय. सद्गुरु भगवान श्रीधर स्वामी महाराज की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ. श्रीरामं मारुतिं वंदे रामदासं च श्रीधरं. जय जय रघुवीर समर्थ. सर्वांनी नाश्ता केलाय? आवाज कमी येतोय. नाश्ता खूप नर ते ईश्वरी अवतार झाले आहे, पुढे होणार देणे ईश्वराचे. वानप्रस्थ साफल्य शिबिरामध्ये आपण जर का असणाऱ्या या विषयांची जी आम्ही निवड केली आहे त्यांच्याकडे जर का आपण सहज पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की अशा पद्धतीनं आम्ही विषय या ठिकाणी घेतले आहेत की काल या विषयांची थोडीशी पार्श्वभूमी आपल्याला कळावी. वानप्रस्थ साफल्य फक्त धर्मकारणच आपल्याला माहीत असावं असं नाही, तर समाजामध्ये वावरत असताना महाराष्ट्राचं आपण सर्वांना मानना सर्वजण मानतो ते आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे आणि समर्थांचे असणारे संबंध नक्की कसे होते.
समर्थांकडे ते कोणत्या दृष्टीनं पाहत होते, समर्थ त्यांच्याकडे कोणत्या दृष्टीनं पाहत होते आणि त्या काळचे समकालीन असणारे इतर संत कवी की जे छत्रपतींच्या जवळ होते त्यांच्या दृष्टीनं शिवाजी महाराज कसे होते याचं असणारं प्रकटीकरण आपल्यासमोर मांडणार आहेत. महाराष्ट्रामध्ये असणारे छत्रपती शिवाजी महाराजांचे कथाकार, छत्रपतींनी आपलं स्वतःचं चरित्र स्वतः घडवलं, पण ते छत्रपतींचं चरित्र कसं छत्रपती घडले हे ज्यांनी ज्यांनी सर्व महाराष्ट्रालाच नव्हे तर ज्या ज्या ठिकाणी मराठी लोक आहेत या देशामध्ये विदेशामध्ये त्यांच्यापर्यंत ज्यांनी पोचवलं ते परम आदरणीय बाबासाहेब पुरंदरे यांचे असणारे पट्टशिष्य हे जे आज आपल्यासमोर उपस्थित आहेत. त्यांचं नाव आहे श्री गणेश धारकळे. हे पुण्याचे आहेत. त्यांनी छत्रपतींच्या जीवनावर बरीचशी असणारी पुस्तकांचं लिखाण केलंय. बाबासाहेब पुरंदरांच्या बरोबर त्यांनी भरपूर दुर्ग भ्रमण केलंय, गडांचे भ्रमण भ्रमण केलेलं आहे. आणखी त्याचबरोबर ते उत्तम लेखक आहेत, उत्तम वक्ते आहेत आणि उत्तम कथाकार सुद्धा आहेत. त्यांची अतिशय समर्थांवर निष्ठा आहे, समर्थांवर श्रद्धा आहे. वारंवार ते गडावरती येत असतात आणि आपल्यासारख्या जे आमचे आपण वानप्रस्थी आहात पण इतरही गडावरती जे काही शिबिर होत असतात त्या शिबिरामध्ये येऊन ते सर्वांना छत्रपतींचा असणारा महिमा, छत्रपतींची असणारी कीर्ती आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचे असणारे जे संबंध आहेत ते संबंध सर्वांना सांगत असतात. मी जास्त वेळ घेत नाही, त्यांच्या वक्तव्यातूनच आपल्याला ते आपल्याला सांगतील. त्यांना विनंती करतो की कृपया त्यांनी येऊन आपल्या विषयाला सुरुवात करावी. शेर शिवराय हाय. जय जय.